जायभाय यांच्यावर अन्याय, आमदार राम शिंदे. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे कर्जतचे प्रतिनिधी सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशासनाने कोणाच्याही दबावाखाली काम करू नये, असं स्पष्ट मत आमदार राम शिंदे यांनी बहुचर्चित जमीन खरेदी प्रकरणी व्यक्त केले. बारामती ॲग्रो व कुंडलिक जायभाय जमीन खरेदी प्रकरणी उपोषणाला बसलेले कुंडलिक जायभाय व कृष्णा जायभाय यांच्या उपोषणस्थळी आमदार राम शिंदे यांनी भेट दिली. त्यावेळी बोलताना आमदार राम शिंदे म्हणाले, माननीय हायकोर्ट व जिल्हा न्यायालय श्रीगोंदा यांचे आदेश व मंडलाधिकारी यांचा रिपोर्ट असतानाही जमीन हस्तांतरित तिसऱ्या इसमाच्या नावे करणं योग्य नाही. प्रशासनाने जाणीवपूर्वक कोणाच्या तरी दबावाखाली हे केलं आहे असं दिसतं. वास्तविक पाहता माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार काम करणं अभिप्रेत व अपेक्षित होतं. यावेळी तहसीलदार गुरु बिरादार यांनी उपोषण सोडण्यासाठी लेखी पत्र दिले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्लाणी, पोलीस कॉम्रेड कोहोक कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र गुंड, सभापती काकासाहेब तापकीर, नानासाहेब निकत, अशोक जायभाय, भाजपचे ज्येष्ठ नेते प्रवीण घुले, जिल्हा अध्यक्ष सुनील यादव, तालुका अध्यक्ष शेखर खरमरे, जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे, RPIचे संजय भैलुमे, प्रहार संघटनेचे राज्य महिला अध्यक्ष विमल अनारसे, काकासाहेब धांडे, काकासाहेब ढेरे, माणिक जायभाय, राहुल गांगुर्डे, पांडुरंग जायभाय आदी विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे गेल्या 5 दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत. प्रथमदर्शनी प्रशासनाने याच्यामध्ये जाणीवपूर्वक म्हणा का दबावाखाली म्हणा पूर्णतः दुर्लक्ष केलेलं जाणवते आहे. आणि म्हणून आता तहसीलदार साहेब इथं आलेत. मंडलाधिकाऱ्याचा रिपोर्ट आहे, हायकोर्टचा आदेश आहे, दिवाणी न्यायालय श्रीगोंद्याचा रिपोर्ट आहे आणि त्याच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं महसूल विभागाने काम करणं अभिप्रेत आणि अपेक्षित होतं. तथापि त्यांनी कुठलाही याच्यामध्ये संदर्भ न घेता दिवाणी न्यायालयाचा निकाल देखील बाजूला सारून सर्कलने फेरफार ओढलेले आणि हे सगळे कागदपत्र आता प्रांतांकडे दाखल केले. प्रांतांनी 17 तारीख दिली आहे म्हणून मी त्यांना विनंती केली की जास्त दिवस उपोषण करणं काही योग्य होणार नाही. त्यांची तब्येत देखील सकाळी ढासळली, सलाईन लावलंय, कुठलंही अन्न घेतलेलं नाही. अतिशय अन्यायकारक अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नसताना देखील फेरफार न ओढता दुसऱ्याच्या नावावर जमीन विकायचा हा प्रकार झालेला आहे आणि पैशाचा मोबदला मिळणं हा मूळ मालकाचा हक्क होता आणि असं झाल्याच्या नंतर ती खरेदी देखील रद्द होते. पण याच्यामध्ये रजिस्टरला पूर्वकल्पना देऊन देखील त्या रजिस्टरने ही खरेदी खत केलं आणि ह्या खरेदी खताच्या आधारे तिसऱ्या पार्टीला ही जमीन विकण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये नेमकं काय प्रकार झाला आहे, कसा प्रकार झाला आहे आणि मूळ मालकाला त्याचा पैसा दमडीही मिळाला नाही म्हणून त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार झालेला आहे. पण मला वाटतं प्रशासनाने कायद्याने, नियमाने आणि जे काय घटनेत आहे त्याच्याप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. कोणाच्याही दबावाखाली काम करण्याची काही आवश्यकता नाही. आणि मी त्यांना विशेष विनंती केली आहे की 17 तारखेपर्यंत आपण उपोषण स्थगित करावं आणि 17 तारखेला काय निकाल होईल त्या हिशोबाने त्यांना विनंती केली आहे. शेवटी जमीन तर गेलीच आहे, पण उपोषण करून त्यांच्यात या वयामध्ये तब्येतीवर देखील परिणाम होईल. त्यांचा मुलगा देखील हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करतोय, त्याला सुद्धा ह्या सगळ्या डॉक्युमेंटची वेळोवेळी माहिती आहे, त्याचा अभ्यासही आहे. वेळोवेळी सगळ्या अधिकाऱ्यांना कळवलं असून देखील अधिकाऱ्यांनी त्याचं न ऐकून घेता पुढील कारवाई केली, हे गैर आहे. आणि म्हणून आता ते प्रकरण ॲडमिट झालंय प्रांत अधिकाऱ्याकडे. 17 तारखेपर्यंत विनंती केल्यामुळं त्यांनी करून टिकलं थांबायचं ठरवलेलं आहे. 17 तारखेनंतर त्यांची काय भूमिका प्रांत घेतात त्यानुसार पुढील कारवाई करतील.
भारत माता की जय, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.